नमस्कार, मी Appasaheb Khot, Appasaheb Khot Official या यूट्यूब चॅनलवरून आपल्याशी संवाद साधत आहे. मी आज आपल्यासमोर रानतुळस नावाच्या कथेचं वाचन करणार आहे. ही कथा Gavner या कथासंग्रहातली असून ह्या कथेचं वेगळं वैशिष्ट्य असं आहे की ही कथा दोन स्त्रियांच्या संभाषणातनं पुढं जाते. लेखकाचं निवेदन यामध्ये नाही. कथेचं नाव रानतुळस. काय ग सखू, अशी गप का बसली आहेस ग? बसली आपली सभागत वहिनी. असं मग उन्हात का ग? सावलीलाही की अशी. वहिनी, आज पातूर जलम उन्हातच गेला, घटकाभर सावलीला बसलं की झालं सर. असे काय कोड्यात बोलू नको बाई. उठ बघू, चल त्या आंब्याच्या सावलीला. घे ते धुण्याचं गम्याला. अजून धुणं बी उन्हात घातलं नाहीस. हां ये, बस माझ्याजवळ, अशी अशी पुढं ये. हां सांग बघू आता, का रंजीश ग? काय झालं का असं? काय सांगू वहिनी, आणि कसं सांगू? का ग? आणि घळाघळा डोळ्यातनं पाणी का सांडायला लागले ग? असं काय घडलं ग? हा तिकडं कुठं बघतीयस ग? वहिनी, तू बघ म्हणजे कळल. होय, कोण ग त्यो? मालकाचा नाम आहे जणू. लग्नाची हळद बी निघाली नाही वाटतं अजून. मळ्याकडे कसं आला ग? होय, मळ्याकडे आलाय. आणि हे काय ग, तुला रडाय काय झालं ग? काय करू वहिनी, कड सोसना, कोणाजवळ मोकळं मन करू? सांग की. का मला सांग की, मी कोण परकी आहे तुझी? नाही खरं वहिनी, मनाला भोक मनाला सांगायचा ग, आणि मनातच जाळायचा. सकू, तू आधी रडायचं बंद कर बघू, ते डोळं पुस. खरं काय तुला माहिती आहे ना ते सांग बघू. कशात कोणावर जीव जडला होता तुझा? का कोणी कागाळी काढली तुझी? असं काय घडलं सांग तरी.
आपला नामा ग. माहीत आहे की मला. बरं मग? वहिनी, लहानपणापासून आम्ही एक जागी होतो. नामा त्यावेळेला 7 वर्षाचा आणि मी 4 वर्षाची. त्यांचा मळा, आम्ही वाटकरी. तवापासून आम्ही दोघे एक जागी. मग काय झालं? तवापासून नामाचा मला लळा लागलाय आणि त्याचा मला लळा, मला त्याचा लळा लागलाय. पिंजऱ्याच्या गंजीजवळ आंब्याखाली खोपीत आम्ही दोघं खेळत असायचं. जेवणा पाण्याने खेळत असायचं. नामा नवरा आणि मी नवरी व्हायची. वहिनी, हुर्द भरून येते, हुमका फुटना, नजर पुढं जसेच्या तसं उभं राहतंय. शेंगा असू द्यात, कणसं असू द्यात, नाहीतर पिकलेली सीताफळं असू द्यात, दोघांनी एक घास अर्धा अर्धा वाटून खाल्ला. भिरीरा दगड मारून माझ्यासाठी किस्स भरून नामाना चिच्चा आणायचा. त्या वयात कवा दुर्जन नाही झाला. आणि मग मग काय, जोवर खेळायचं वय होतं तोवर खेळलो. पुन्हा आबानं माझ्या हातात म्हशीचं दावं दिलं. डोंगरात म्हस घेऊन जाऊ लागलो. आणि नामा ग शाळा शिकायला म्हणून मामाकडे गेला. जाताना लई रडला. माझ्याजवळ येऊन म्हणाला, सख्ये, तुला सोडून गमायचं नाही मला ग मामाच्या गावात. पुन्हा कवा गाठ घेत होता? होय, कवा कवा भेटत होता? तर दिवाळीला सुट्टीत याचा, तास घटका बोलायचा. इंजन सुरू केल्यावर मी मस्त धुयाला जायची, नामा आंघोळ करायला यायचा, माझ्या अंगावर पाणी शिंपडायचं, चेष्टा मस्करी करायचा. कवाची गोष्ट गई? अहो मला चांगलं कळत होतं बघ तवा. 10-12 वर्षाची तर असेल मी. असं का? तर ग अगं पुढं असंच एकदा सुगीच्या दिवसात मळ्यातनं गावाकडं जायला उशीर झाला. वाटेला मी एकटी, तुला सांगतो चिट म्हणता पाखरू नाही, माणसाचा पत्त्या नाही. खरपूस दाट अंधार पडल्याला चांबार टाक्याजवळ आलो आणि कुपाडीत काहीतरी खसफासलं. गपकन त्यानं मला, मी त्याला मिठी मारली. एवढी भ्यालो मी. आणि ग, आणि काय वहिनी, सगळ्या अंगाचं पाणी पाणी झालं. सारी ध्याई तापली, सर अंग पावसात भिजल्यागत झालं. मिठीत सैल, मिठीत सैल सुईना, मिठी सुटना, उभ्या अंगावर काटा आला ग. पुन्हा ग, पुन्हा पुन्हा त्यानंच हात हातात घेऊन मला म्हटलं, एवढी काय भीती आहेस मर्दीने?
मी आहे नव संग. गावंदर जवळ आली तेव्हा माझा हात त्यानं सोडला. वाटलं हात असाच आपल्या हातात राहावा. चालायची वाट कवा कवा सपू नये. काळीज धाड धाड उडत होतं, सारा अंग शिवशिवलं होतं. मग दोडा, तू काहीतरी बोलूनच तरी. कशी बोलू वहिनी, हुमका नाही फुटला. मनाला वाटलं बापायाची जात अंतरीची शानी असते. काय वळकाय ते वळकल, आपल्या मनात त्याला कळल. काहीतरी आखरीत बाई, तू मनातलं कवाच सांगितलं नाहीस. कशी सांगू वहिनी, दुसरंच भ्या माझ्या पोटात. ते आणि कसलं? मनात याचं आपला बाप यांच्या मळ्यात वाट करेल. किती केलं तरी हे मोठं गब्बर लोक, आपल्या गरीबाला सुखाची खात्या गव्हाण्याची दावण कुठली मिळायला. काहीतरी ग आजची लेकी, एखाद्या वक्ती तरी मनातलं बोलून दाखवूनच का ग माऊलीच्या लेकी. कशी बोलू वहिनी, नुसता उसूल सोसत राहिलो. एक आशा जीवाला होती माझ्या, ती कोणची ग? नामाच्या आई आमच्या आईला सारखी म्हणायची, बरं का बायजा, तुझी सकू मोठी झाल्यावर माझ्या नामासंग मी लगीन लावणार. आणि ग, आणि मग तीच बिचारी वारून वरी झालं, मरून गेली. माझ्या मनातली सगळी भावना तिच्या संग जळून गेली. वहिनी, तवापासनं कोपी पुढची रानतुळस वाळून गेली बघ. बरं, माझ्या आबांच्या आणि नामाच्या दादाच्या तरी मनात काय होतं? नव्हतं त्यांच्या मनात. मला तरी कसं कळल? तुला सांगू, आम्ही दोघं लहान असताना नामाचा दादा म्हणायचा, जोडा कसा लक्ष्मीना नारायणासारखा शोभून दिसतो या. आमचा आबा नुसता हसायचा. जसा नामा मॅट्रिक पास झाला तसं दोघांचं बोलणं पुन्हा माझ्या कानावर नाही आलं. आणि तुझी आई ग, माझ्या आईच्या माप मनात होतं खरं. आईला आबा म्हणायचा, तुला काय याड लागलंय का ग? अगं ती इनामदाराची माणसं आपल्या पोरगीला सून म्हणून कशी करून घेतील, लग्नाला कशी तयार होतील? माझा जीव वार पाणी होय असा, जीवाला माझ्या कातर लागायची. मग मर्दीने नामाला तरी एकांती बोलूनच का ग, मनातलं सांगूनच का?
कसं बोलू आणि काय बोलू वहिनी? बाईच्या जातीनं असल्या गोष्टी नजरेनं बोलायच्या, तोंडानं नाही बोलायच्या. मग तसं कवा तरी घडलं? घडलं एकदा. दुपारचा वखत होता, खोपीत कोण नव्हतं. नामा उन्हाचंच गावाकडं आलता. मला एकटीला बघून जरा वाईट चालला. आता 6 महिने झाला असंच चाललं होतं, असाच वागत होता. जरा पटकूनच मला म्हणायचा, बोलत का नाहीस? मी काहीच बोलायचे नाही. त्या दिवशी आला आणि मला म्हटला, सकू जरा पाणी दे. माझा जीव सैरभैर झाला. भिंगरीगत उठलो, मातीच्या घागरीतलं पाणीचं लोटकं भरून पुढं धरलं. पाणी पिताना हाताला हात लागला, बोटाला बोटं भेटली, झरकन अंगावर काटा आला. वहिनी, पदरू कवा पडला नाही कळलं. घटाटा पाणी पिऊन माझ्याकडं खोळ्यागत बघत उभा राहिला. कशी भूल पडली मला कळलं नाही. पदर सावरला आणि म्हटलं, आणि पाहिजे का पाणी? नक. जीव थंडगार झाला. मला कुठली बूत सुटली कुणाला ठाऊक. मी फटकन म्हटलं, होयाचाच की त्या संपानिक मागत. वहिनी, तसं मी बोलायला नको होतं. मग का बोललीस? अगं काय झालं, एकदा तिन्ही सांजला म्हस घेऊन घरला निघालतो. गावंदरीजवळ संपा निकम पुढनं आला. मला बघून कसा म्हणतोय, सखे मग चांगली तयार झाली अगं. वहिनी, मला कळना संपा कसं बोलतोय, कुठनं राग आला कोणाला ठाऊक. म्हटलं, भाड्या मस्त तयार झालेली तुझ्या का बघवना, तुझ्या डोळ्यात माती पडून दे की. आणि एका वाटेने 7 वाटेची पडू दे. आणि ग आणि काय, हाणल्या मागं सरून 2-3 चपल्या त्याला. तवर मागणं मारुती दुकानदार येतायला दिसला. दोघांचं भांडण त्यानं सोडवलं, त्याला 2 तडाखं दिलं. खरं सगळ्या गावातनं बोबाटा झाला. संपाची कागाळी माणसाच्या कानावर गेली. तवापासनं हानका बिगार गावातलं पोर पोर माझ्याकडं वर मान करून बघत नाही. म्हणून थट्टा कराय म्हणून मी लटक्या रागानं म्हटलं, जीव ह्याचाच की थंडगार संपानिक मागत. नामा ते खरं धरून बसलं. त्यानं माझा तळ कधी ढवळून बघितलाच नाही वहिनी. तू नामाला तसं म्हणायला नको पाहिजे होतंस ग. वहिनी, नामासाठी तरी हे सगळं केलं ग. त्याला कळूनही माझ्या मनातलं काडानी होता तो, चांगला मॅट्रिक शिकला होता ना.
मी तरी कशी खडाखडा बोलून त्याला सांगू? तरी सवड कशी तवा मिळालीच नाही. मनातलं बोलताच आलं नाही. नशीबच माझं फुटकं ग. शेवटपासून मनातलं बोलली नाहीस. कसं बोलू वहिनी? अंतरीच्या कळा सोसत राहिले हो. आणि मग मग काय वहिनी? होयाचं ते झालं. त्याची आई मरून वरीस वयाच्या आत त्याचं लगीन करणं भाग होतं. त्याचा मामा आला, लगीन ठरलं आणि आज आता 8 दिवस झालं लगीन होऊन. त्या दिवशी त्या आंब्याखाली येऊन दिवसभर रडलो. कुणाला दुःख सांगू? आंब्याला सांगितलं. काय करायचं बाई, माणसाचं जिनच असं असतं. मनात असतं एक आणि घडतं दुसरंच. उठ बाई आता, डोळं पूस, वकूच झालाय, जाग आता खोपीकडं. वहिनी, कशाला कोपीकडं जाऊ? नामा आलाय तिथं, कड सोसायचा नाही माझ्यानं. नामाला बघितल्यावर हो मला कसं होईल, उचल सगळं. आणि येतो. अगं तिकडं कुठे निघालीस ग? त्या वाटेनं कुठे निघालीस सकू? अगं खालच्या पांदीनं जा की, जवळ पडल तुला. नक वहिनी, त्या वाटेनं नामा आलाय, मला त्या वाटेनं जाऊन नाही चालायचं वहिनी. अजून नामाची पावलं बी पुसली नसतील. मला माझी वाट बदलाय पाहिजे वहिनी. आणि हे काय ग, धुण्याचं गम्याला इथंच विसरलीस की. घेतो वहिनी, आता असं सारं होय. असं असं करू नको बाई, येड्यावानी. इसरायलाच पाहिजे. अगं बाईचा जन्म आहे सको. होय वहिनी, इसरायला पाहिजे. कसं इसरायचं? वर्षातनच एकदाच मिरग येतो वहिनी. मिरगाच्या पहिल्या पावसानं जमिनीला वापसा येतो. मनाला भूल पडण्याजोगा मलूल वास साऱ्या शिवारातनं घुमतो. खरपूस वास साऱ्या अंगाला हिंदोळ हिंदोळ देतो. वहिने, मिरग संपल्यावर पुढं पाऊस 4 महिने सुपानं वततो ग. खरं पहिला वास पुन्हा येत नाही ग, कव्हाच येत नाही. धन्यवाद.